मराठवाड्यातील कार्यकर्त्यांचा आंदोलनात अधिक भरणा, मंत्रालयासमोर हुल्लडबाजी, मंत्र्यांची निवासस्थाने कडी कुलपात. जरांगेंचा मुक्काम वाढला आझाद मैदानात, आंदोलनास आणखी एक दिवस मुदत. कबड्डीच्या मैदानावर वैभव सूर्यवंशीची तुफान फटकेबाजी, व्हिडिओ तुफान viral. सिंधुदुर्ग शक्तीपीठ महामार्गाला विरोध मावळला, बांधातील भाजप कार्यकर्त्यांचीही मान्यता. सुप्रीम कोर्टाचा निर्णय, हुंडा छळ प्रकरणात दोषी ठरवलेल्या महिलेला निर्दोष मुक्तता. अर्थवाढ अपेक्षेपेक्षा सरस, जून अखेर संपलेल्या तिमाहीत जीडीपी सात पॉईंट आठ टक्क्यांवर. काँग्रेस नेत्यांच्या वक्तव्यावरून भाजपाचा काँग्रेस राहुल गांधींवर हल्लाबोल. हजारो मराठा आंदोलकांची रात्र फलाटावर, त्यामुळे आज पुन्हा गैरसोय होणार. गौरी आगमनाची लगबग, पुण्यात बाजारपेठात महिलांची गर्दी. सरकारी नोकरीची सुवर्ण संधी, ससून रुग्णालयात तीनशे चोपन्न पदांसाठी भरती सुरू.